Indrayani.
Gopal, तुझ्या खिशातला माझा मोबाईल दे.
कशाला?
त्यात जो व्हिडिओ तुम्हाला हवाय.
कसला व्हिडिओ? कसला व्हिडिओ?
तुम्हाला जरी काही सांगितलं नाहीस ना तरी मला सगळं माहिती. दे इकडं.
ह्यात काहीच नाहीये, उडलंय सगळं.
दे इकडे.
मावशी नको ना.
दे. करिश्मा, मी परत एकदा विचारते तुला, सगळ्यांना सांगतेस खरं का दाखवू हा व्हिडिओ?
थांबा, मी मी सांगते. इंदूने वाचवलंय मला, मी नाही वाचवलंय तिला.
इंदुनी बघा ना, पोरीने काहीच बोलली.
अग बाळा, उग उग यांना घाबरून खोटं नको बोलू. मी आहे ना, खरं सांग. हे हेच खरंय.
करिश्मा, तुला शेवटचं सांगतोय, आता जे काय बोललीस ते मोठ्यानं बोल आणि खरं खरं काय घडलंय ते सांग.
नाही, ती खरं नाही सांगणार. इंदू, बाळा, तुला व्यंकू महाराजांनी काय शिकवलं? कायम खरं बोलायचं हेच ना? मग सांग सगळ्यांना.
मी विहिरीतल्या माशांना चपाती टाकत होते आणि तेवढ्यात करिश्मा ताई आली आणि तिने मला आणि ती अचानक पाण्यातच पडली. कशी पडली, काय पडली मला कळतच नव्हतं. मी सगळ्यांना हाका दिला तरी पण कोणी आलं नाही. मग शेवटी मीच पाण्यात उडी मारली. करिश्मा दीदीला पाण्यात पोहता येत नव्हतं.